तर आपण <clears throat> 2025चं बुक बघतोय नवोदयचं, आणि त्यानंतर पहिला धडा आहे संख्या आणि संख्या पद्धती. त्यातला आपण नमुना प्रश्न थोडेसे समजून घेऊ. आणि असं नाही की फक्त नमुना प्रश्नच घेणार आहोत, आपण जे अनसॉल्ड म्हणजे ज्यांची उत्तरं नाही आहेत ते सुद्धा घेणार, त्याचे पण व्हिडिओ बनवणार आणि ते व्हिडिओसुद्धा आपण कुठे टाकू आपल्या ॲपमध्ये ओम डिजिटल. ते तुम्हाला एक हात महिन्यांनी अवेलेबल होईल जेव्हा आपले व्हिडिओ शूट होऊन जातील त्याच्यानंतर. आलं लक्षात पुरं? मग 20 मे नंतर जेव्हा सुट्टी राहील ना दियाला, आणि दियाला माझी आठवण आली, तिने ॲप लॉग इन केलं की तिला त्याच्यात कोण दिसेल? मी दिसेल. चालेल? Yes or no? चला बघ. मग पहिला प्रश्न काय? एका दोन अंकी संख्येच्या अंकांची बेरीज 11 आहे. एक दोन अंकी संख्या आहे, कुठली तरी आहे जी आपल्याला माहीत नाही. त्या दोन अंकी संख्येची बेरीज किती आहे? 11 आहे. त्या संख्येमध्ये 27 मिळविले असता मिळणाऱ्या संख्येमध्ये अंकांची स्थाने बदलतात. म्हणजे समजा दोन संख्या आहेत, ते कुठलेही असू शकतात, ए बी. तर ह्या दोघांची जी बेरीज आहे ती किती आहे? 11. आणि जर दुसरी कंडिशन काय सांगितली त्यांनी, ह्या संख्येमध्ये मग समजा ही संख्या कोणती आली? 10A. तर हे दशक स्थान आणि हे कुठलं स्थान आहे? एकक स्थान. सो 10A plus B याच्यामध्ये जर तुम्ही 27 मिळवले तर तुम्हाला ती जी संख्या आहे ती BA भेटेल, म्हणजे दशक स्थानी बी होऊन जाणार आणि एकक स्थानी ए होऊन जाईल. ही आली कंडिशन. मग कंडिशन अशी आहे, पण मग आपल्याला किती सारे अंक आहे, 1 पासून 99 पर्यंतचे अंक आहेत आपल्याकडे. एवढे अंक तर शोधत बसू नाही शकत. मग आपल्याला पर्याय दिलेली आहेत. जे 4 पर्याय आहेत त्या चारही पर्यायांना बघायचं. हे बघा, पहिला पर्याय आहे 83, दुसरा कोणता आहे 74, तिसरा कोणता आहे,
47,
चौथा कुठला आहे
38.
30. हे बघा, बस एक मिनिट. 8 आणि 3 11, 7 आणि 4 11, 4 आणि 7 11, 3 आणि 8 11. म्हणजे पहिली कंडिशन सर्वांची 11 बेरीज आहे. चेतन एक मिनिट थांब बेटा. आता <clears throat> आपण जर का 83मध्ये 27 मिळविले, 74मध्ये 27 मिळविले, 47मध्ये 27 मिळविले आणि 38मध्ये 27 मिळविले. तर मिळवले असता येणारं उत्तर जे आहे, आता याचं उत्तर 83चा 38 होऊ शकतं का? नाही, म्हणजे हा पर्याय कॅन्सल. 74मध्ये बघा एकक स्थान 4 आणि 7 11, पण मग 74चं उलट केलं तर 47 होतंय, तर एकक स्थानी 7 पाहिजे, म्हणजे हे पण शक्यता नाही. इथं करून बघूया, 7 आणि 7 14, आजच्याला 1, 3 आणि 4 7, म्हणजे 47चं काय झालं 74. म्हणजे बघा हे दोघं कंडिशन होत आहे, 4 आणि 7 11, बरोबर, 4 आणि 7 11. पहिली कंडिशन काय आली की 11 पाहिजे बेरीज, हो येते, आणि ए बीचं काय आलं पाहिजे 27 मिळाल्यावर बी ए, तर ते पण झालं. आणि शेवटची कंडिशन बघा, एकच स्थान बघायचं, 8 आणि 7 15, तर 38चं काय होईल 83, म्हणजे पर्याय 3 काय झालं कन्फर्म. आलं लक्षात? Yes or no? बघा आता प्रश्न क्रमांक दुसरा कोणता आहे? प्रश्न क्रमांक काय त्याच्यात 7,05,002 ही संख्या आकड्यांमध्ये कशी लिहितात? मग लक्षात घ्या, पहिले तर लाख, मग नंतर सांगा 10 हजार, त्याच्यानंतर हजार, नंतर नंतर आणि नंतर एक. मराठीत काय झालं हे? मग इंग्लिशमध्ये units, tens, hundred, thousand, 10,000, lakhs, 7,05,002. मग बघा मी तर खालती लिहितोय, सांगा 7 लाख 5 हजार 2. मग 7 लाख म्हणजे लाखाच्या खालती काय आलं 7, आणि हजार 5,000 2, आणि जिथं काही नाही तिथं काय लिहायचं 0. बघा बरं ऑप्शन आहे का 7,05,002? चेक करायचं, गडबड व्हायला नको. काय ते 705 002 कोणतं आहे?
Option number 2.
Option number B, not 2, B. काय ते बी. मग त्यानंतर थर्ड क्वेश्चन बघूया.
प्रश्न क्रमांक 3, 0, 4, 6 आणि 8 अंक पुनरावृत्त होऊ शकतात, म्हणजे रिपीट होतील. समजलं खुशी दळवी? हे वापरून बनणाऱ्या कमाल आणि किमान 6 अंकी संख्यातील फरक. मग बघा, मला अंक सांगता का परत? 0, 4, 8, बरोबर? अंक किती आहे? आता ते हेमानीने शोले पिक्चर बघितलाय का? नाही? कितने आदमी थे. मग तसं इथं हेमानीने प्रश्न विचारला समजा, काय? हा, हेमानी हंसिका असं झालंय ते. हा हंसिका बघ, कितने अंक थे? 1, 2, 3, 4. आणि बनवायला किती अंक सांगितलेले आहे? 6. मग जेव्हा 6 अंकी संख्या बनवायची कमाल आणि किमान, तर तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल वजनदार संख्या पाहिजे एकदम. कशी पाहिजे? कमालीची संख्या पाहिजे. कशी संख्या पाहिजे पहिले? कमाल. कमालीची संख्या बनवत असताना मोठे अंक जास्त वेळेस घ्यायचे. किती अंकी संख्या पाहिजे? 6 अंकी. किती अंकी पाहिजे?
6 अंकी.
हे तर फिक्स झालं की याला उतरत्या क्रमाने लिहून घेतलं, 8, 6, 4, 0 उतरत्या क्रमाने. आणि अजून काय लिहिणार? 2 अंक अजून कोणते कोणते येतील? 8 आणि 8.
सर किमान सांगितलेलं.
प्रश्न परत वाच. प्रश्न काय आहे? 0, 4, 6 आणि 8 हे वापरून बनणाऱ्या कमाल आणि किमान. पहिले कमाल, हे बघा, किमान मधून कमाल जाईल का? नाही, जाताना कमाल मधूनच किमान जाईल. म्हणून मी पहिले कोणती घेतली? कमाल. कमालची बात आहे की नाही? मग आता याला उलट लिहायचंय किमान. किमानला जर उलट जरी म्हटलं आणि मी जर आधी 0 लिहून टाकलं तर ती अंक ते संख्या कोणती होऊन जाणार? ती संख्या कोणती होऊन जाणार? 5 अंकी. म्हणून हिला मी 2 नंबरला लिहावं लागेल मला. मग पहिले मी कोणती लिहिणार? 4. आणि जी सर्वात छोटी संख्या आहे आता 0 आहे, आता किती आहे? 0. मग बघा हे किती अंक जास्त लिहायचे होते? 2. तर आपण कोणती संख्या जास्त, कोणते अंक जास्त लिहिले? 8 8. मग इथं पण एकदा तुमचं 8 आलं तसं एकदा हे 0 आलं, पण दोनदा अजून काय येणार तुमचे? 0. 4 0 0. सांगा पुढे 6 8. आणि यांची काय होणार?
वजाबाकी. मग शून्यातून 8 जाता का? मग 10तून 8 गेले 2, हे किती झाले 3, 3तून 6 जात नाही, 13तून 6 गेले 7, हे किती होतील 5, 5तून 0 गेले 5, हे आले 8, 8, 4. आलं लक्षात? मी एकदा परत सांगतो, 2 मिनिटं वेळ लागलं तरी चालेल. हां, व्हिडिओ आपलाच आहे, फक्त आपल्यासाठीच आहे. परत बघा, जेव्हा तुम्हाला कमाल संख्या सांगितली आहे आणि पुनरावृत्ती होऊ शकते म्हणजे रिपिटेशन होईल अंकांचं, आणि त्यांच्यापासून 6 अंकी संख्या पाहिजे प्रति, तर काय येईल आपल्याला मोठी, हे बघा 8 6 4 0 हे 4 अंक आले. त्याच्यात मग कमालमध्ये मोठ्या संख्या दोनदा जास्त लिहिल्या, हां, आणि किमानमध्ये 4 0, हे बघा 8 6 4 0ला जर तुम्ही रिपीट केलं असतं तर कसं केलं असतं 4 0 6 8, पण आपल्याला 6 अंकी पाहिजे म्हणून 2 0 अजून एक्स्ट्राचे लिहिले आणि ही वजाबाकी केली तर उत्तर आलं 4,88,572. ऑप्शन मी बघितलं का? फक्त पहिला प्रॉब्लेमला ऑप्शन बघितलं होतं, आता काही मी पर्याय बघत नाहीये. चेक करा बरं, पर्याय बरोबर आहे का,
हो सर.
आहे की नाही? मग प्रश्न व्यवस्थित सॉल्व्ह केला तर उत्तर आपोआप येतो, पर्यायाकडे नंतर बघायचं. आलं लक्षात बरोबर? Yes or no?
Yes.
चला बघा, आता कोणता प्रश्न येणार? प्रश्न क्रमांक
No.
चौथा, 4 नंबर. बघा, 5 अंकी कमाल संख्या आणि 5 अंकी किमान संख्या यातील फरक सांगा. मग काय येणार? 5 अंकी कमाल संख्या 9 9 9 9 9 आणि किमान 0 0 0 का नाही.
नाही.
पहिले काय येणार? 1 0 0 0 0 9 9 9 9 8. आलं उत्तर. सोपं होतं का उतरू? बघा कमाल काय आलं? सर्वात कमाल म्हणजे मोठी, 1 ते 9 मध्ये सर्वात मोठी संख्या कोणती असते? 9 9 9 9. मग काय आलं? 5दा 9 लिहिलं, 9 9 9 9 9. मग आपण जर का लहानात लहान लिहायला गेलो तर लहानात लहान सर्वात लहान कोणती आहे? हे बघा 4 अंकी सर्वात मोठी कोणती आहे? 9 9 9 9. आणि त्याच्यानंतर मग आपण जर का 5 अंकी लिहिलं तर काय येणार? 10,000. बरोबर आहे की नाही? तेच लिहिलं. ही काय आली तुमची किमान संख्या आणि ही काय आली तुमची कमाल संख्या. पण किती अंकी?
5 अंकी. आलं लक्षात? निशांत दादा आज जास्त समजतंय ना? बर, एकट्यात केल्याने जास्त समजतं का हे जास्त समजतंय? पण एकट्यात करायचं, आधीही करून ठेवायचं बरं का गणित. बघा आता आपण बघणार आहोत 6 नंबरचा प्रश्न. 6 लाख, बोला माझ्यासोबत, 54,872
872.
या संख्येतील
या संख्येतील 4
4 व 7 या दोन अंकांमधील
या दोन अंकांमधील स्थानिक किमतीमधील फरक किती?
स्थानिक किमतीमधील फरक किती? मग बघा परत सांगता का मला संख्या? हा, प्रश्न क्रमांक 6 सांगा. 6 लाख, बोला
872.
सर्वांनी जोरात बोलायचंय, बोला. पहिले थोडं जास्त, एक नंतर एकदमच जोरात, आधी एकदमच धीरे, असं नका करू, मीडियम राहा. चला ठीक आहे. मग स्थानिक किंमत, स्थानिक किंमत कोणती कोणती सांगितली? 4 व 7. हे बघा पहिले 4 शोधलं आणि 7 शोधलं, मग परत 1 क पुढे आणि हे लक्ष लक्ष आहे. मग कोणती कोणती संख्या घेतली? 4चं काय येणार? 4000. स्थानिक किंमत किती असते ते डिपेंड करते इथं. स्थानिक किंमत आली काय आली 4ची? 4000. का? कारण बघा जर मला 6,54,872 लिहायला सांगितली कोणी तर मी कसं लिहिणार माहिती का? त्यांची बेरीज कशी येणार? 6,54,000 म्हणजे 50,000 अधिक 4,872 हे आलं स्थानिक किंमत. हे की नाही? मजा आली ना बघून? Yes or no? तर मग 8 6 लाख 50 आणि 4 54,872 असं आहे. पण मग आपल्याला काय सांगितलंय? चाराची स्थानिक किंमत, चाराची स्थानिक किंमत काय आहे? 4000 आणि साताची स्थानिक किंमत काय आहे? 70. या दोघांमधील फरक 3930. आलं लक्षात? Yes or no? 4000 मधून 70 गेले, 3930. हे 100चं आणि 70चं कल केलं आणि 4चं काय केलं? 40चं 39. ठीक आहे, तुम्हाला ते येतं, मी ते गणित बेरीज वजाबाकी तुम्हाला येतं, हे तिथं जास्त टेन्शन घेणार नाही. पण स्थानिक किंमत काढली का? हो की नाही? मजा येते?
माकडांना तर मजा येते, मांजरींना मजा येते का? मांजरींना मजा येते हो की नाही? बर, आता शेवटचा प्रश्न. आता हा जो प्रश्न आहे हा थोडा वेगळा आहे. हा वेगळा काय आहे त्याचं कारण आहे 0135 हे अंक एक एकदा वापरून तयार होणारी लहानात लहान 4 अंकी विषम संख्या. मग खुशी इकडे लक्षात घे बेटा, तडवी 0 1 3 5. मग लहानात लहान, चढता क्रम का उतरता क्रम? मग पहिलं काय येणार? 1,
1 0 3 5.
इथं एकक स्थानी 1 3 5 7 यांच्यापैकी कोणती संख्या आहे का? 1 3 5 7 9 पैकी एकक स्थानी आहे ना? Yes or no? मग ही लहानात लहान संख्या, तिथं पर्याय आहे का? काय तो पर्याय? अशा प्रकारे आपला नमुना प्रश्न संपतोय. किती मिनिटात? फक्त 12 मिनिट आणि पहिल्याच्या अजून 2-4 मिनिटं, 17-18 मिनिटात आपण तो संपवतो. पाचवा सुटला का माझ्याकडून? अरे देवा, चला मग पाचवा घेऊन घेऊ. मग तेव्हा सांगायला काय झालं होतं दिया? ठीक, पाचवा काय सांगा? 6 4 2 1 आणि 0 यांचा एकदाच उपयोग करून मिळणारी किमान 5 अंकी संख्या. हे तर तुम्ही एका मिनिटात सांगता. सांग बरं अंजिका, तू हेच प्रश्न वाचत होते त्या. 6 4 2 1 0. सांग अंजिका, लवकर सांग.
1 0 2 4 6.
10,246 आहे का ऑप्शन? चला मग झालं का आपलं नमुना प्रश्न? मग घरी प्रॅक्टिस करणार का? बरं चालेल.